नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर येथील आदर्श बौद्ध विहाराच्या प्रांगणात तान्हा पोळ्याचा उत्सव नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात शहरातील अनेक लहान मुले आपल्याजवळील लाकडी बैलांना सजावट करून उपस्थित होती. या तान्हा पोळ्याच्या उत्सवात उपस्थित असणाऱ्या सर्व मुलामुलींना गुंजन जनबंधू, अश्विन गजभिये, गुलचंद टेंभुर्णे, साहिल टेंभुर्णे यांच्यातर्फे शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यानंतर प्रांगणात हंडीफोड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत लहान मुलामुलींसह तरुण, वयस्क आणि वृद्ध मंडळींनी देखील सहभाग घेत या स्पर्धेचा आनंद घेतला. या कार्यक्रमात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष तुलारामजी जांभुळकर, आदर्श बौद्ध विहार पंच कमिटीच्या अध्यक्षा मालाताई अंबादे, ज्येष्ठ पत्रकार जोगेंद्र सरदारे, निवृत्त ग्रंथपाल प्रेमदास सोरदे, माजी नगरसेविका वंदना जांभुळकर आदी मान्यवर आणि धर्मापूर येथील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आदर्श बौद्ध विहार पंच कमिटीच्या सर्व सदस्यांनी आणि मोहल्ल्यातील युवक युवतींनी विशेष मेहनत घेतली. तान्हा पोळ्याचा एक रोचक पण अतिशय महत्त्वपूर्ण इतिहास आहे. तान्हापोळा हा विदर्भातील, विशेषतः नागपूरमध्ये साजरा होणारा बैलपोळ्याचा एक भाग आहे, जो बालकांना बैलांचे महत्त्व आणि शेतीच्या कामाबद्दल माहिती देण्यासाठी सुरू करण्यात आला होता. या सणात मातीच्या किंवा लाकडी बैलांची पूजा केली जाते आणि मुलांना या पारंपरिक सणाबद्दल शिकवले जाते, जेणेकरून बैलांप्रती त्यांचे प्रेम आणि कृतज्ञता वाढेल. तान्हापोळा हा बैलपोळ्याचाच एक प्रकार आहे. बैलपोळा हा बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो, तर तान्हापोळा विशेषतः मुलांना बैलाचे महत्त्व समजावून देण्यासाठी असतो. या सणाला ऐतिहासिक पार्श्वभूमी. नागपूरमध्ये भोसले राजांच्या काळात या सणाची सुरुवात झाली, जेणेकरून पुढील पिढीला शेतातील बैलांचे महत्त्व कळावे. तान्हा पोळ्यादरम्यान आकर्षक बैलांचे प्रदर्शन भरवले जाते, ज्यात मुलांनी तयार केलेले बैल दाखवले जातात. या सणामुळे मुलांना आपल्या कृषी संस्कृतीची आणि बैलाच्या योगदानाची जाणीव होते, ज्यामुळे पारंपरिक मूल्ये जपली जातात. त्यामुळेच हा सण विशेषतः ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. तालुक्यातील महत्त्वाच्या माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.